नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार सतरामध्ये जे टी ए आय टीचे पेपर झाले होते, या पेपरमधील प्रश्नपत्रिका क्रमांक अकरा, ज्यामध्ये इंग्रजी व्याकरणाचे जे पंधरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या पंधरा प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
प्रश्न आहे, A sentence with an underlined word is given below. Find the word which is most similar in the meaning to the underlined word. There is no doubt that eating vegetable is beneficial to one's health. आता eating vegetable it is a beneficial. आता बेनिफिशियल या शब्दाचा आपल्याला मोस्ट सिमिलर मिनिंग घ्यायची आहे. तर बेनिफिशियलचा अर्थ काय होतो? फायदेशीर, हितकारक, म्हणजेच काय? ॲडव्हान्टेजियस हे आपलं उत्तर होणार आहे, ज्याचा अर्थ फायदेशीर किंवा हितकारक असा होतो. आता जे राहिलेले तीन शब्द आहेत, इंजुरियस, हार्मफुल, या हे दोघं कसे आहेत की हानिकारक, अपायकारक, म्हणजे त्याच्या विरुद्ध आहे. आणि अनफेवरेबल म्हणजे प्रतिकूल, अयोग्य असा. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला की choose the word which is opposite. आता विरुद्धार्थी पाहायचा आहे. ड्विंडल, तर याचा अर्थ होतो कमी होणे, झिजणे. याच्या विरुद्ध काय होईल? इन्क्रीज. इन्क्रीज म्हणजे वाढणे. आता जे बाकीचे प्रश्न जे पर्याय आहेत आपण यांची माहिती यासाठी पाहतो की जर यातला एखादा प्रश्न रिपीट झाला, त्यासारखा आला तर आपल्याला मदत होईल. डिमिनिश, डिक्रीज किंवा रिड्यूस हे तिन्ही समानार्थी आहेत की ज्याचा अर्थ झिजणे किंवा कमी होणे असा होतो. पुढे दिलं आपल्याला choose the word which is the most similar in the meaning to the given word. Dauntless या वर्डचा अर्थ होतो शूर, निर्भय, भीती न वाटणारा. मग भीती न वाटणारा, निर्भय, शूर म्हणजेच फिअरलेस, ऑप्शन नंबर एक, ज्याला भीती वाटत नाही असा. आता डिफिडंट म्हणजे आत्मविश्वासहीन, न्यूनगंड असलेला. टिमिड म्हणजे भित्रा, लाजाळू. नर्वस म्हणजे चिंताग्रस्त, सहज घाबरणारा. पुढे पाहायचं आहे आपल्याला. बघा इथे मध्ये मध्ये काय केलंय, तुम्हाला एक आडवी स्ट्रीप दिली आहे हे ओळखू येण्यासाठी की हा प्रश्न कुठला आहे. तर हा प्रश्न आहे टॅट पेपर अकरा नंबरचा, जो झाला होता सोळा बारा दोन हजार सतरा, म्हणजे सोळा डिसेंबर दोन हजार सतरा यावेळेला झालेला पेपर आहे, ज्यावर आपण आता इंग्लिशचे प्रश्न पाहत आहोत. ओके, तर परत एक डायरेक्शन दिले, अंडरलाईन वर्ड जो आहे त्याचा अपोजिट शोधायचा आहे आपल्याला. The disease that once claimed a millions of lives has now been eradicated. आता इरॅडिकेटेडचा अर्थ होतो की निर्मूलन व्हायला लागलं, नष्ट व्हायला लागले, नाहीसे व्हायला लागले. मग त्याच्या विरुद्ध अर्थ काय होईल? प्रिझर्वड, संरक्षित, बरोबर आहे, सुरक्षित, आपण त्याला जपणूक केली. आता रिमूव्ड म्हणजे रिमूव्ह करणे, थ्रोन म्हणजे फेकले, इलिमिनेट म्हणजे काढून टाकणे.
पुढे दिलं की आपल्याला a sentence with an underlined idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression a white elephant? A white elephant यामधचा या इडियमचा अर्थ काय आहे? तर आपण वाक्य बघू. At first Eva was excited to inherit the farm, but soon proved to be a white elephant she couldn't afford. म्हणजे आता इवा जी आहे तिला पहिल्यांदा ॲट फर्स्ट इनहेरंट म्हणजे वारसा हक्कानं जमीन मिळाली होती, तर फार्म मिळाला समजा, तर ती अगदी खुश झाली. पण नंतर हे सिद्ध झालं की ही जी जमीन आहे, हा जो फार्म आहे, अ व्हाईट एलिफंट आहे. अ व्हाईट एलिफंट, पांढरा हत्ती म्हणजे नेमकं काय? तर त्याचा अर्थ ती afford, she could not afford, ती अफोर्ड म्हणजे तिला परवडण्यासारखं नाही. म्हणजेच काय? A costly possession or troublesome, म्हणजे खूप महागडं, खूप खर्ची, खूप त्रासदायक मालकी हक्क. ती मालक तर झाली पण खूप महाग. म्हणजे काय? अ व्हाईट एलिफंटचा अर्थ होतो खूप खर्चिक पण बिनकामाचे, असा त्याचा आपण सरळ सरळ अर्थ घ्यावा. पुढे पाहूयात आपण की तुम्हाला फ्रेझल व्हर्ब विचारलंय की Kevin asked Julia out for the promenade concert. आता आउट, आस्क्ड आउटचा अर्थ होतो की बाबा इन्व्हिटेशन. पण कसं इन्व्हिटेशन? की एखाद्या ठिकाणी जेवायला, पिक्चर पाहायला, मूवीला, पण कसं specially as a way of starting a romantic relationship. Romantic रिलेशनशिपसाठी कोणाला तरी इन्व्हिटेशन द्यायचं आहे, तर त्यासाठी फ्रेझल व्हर्ब आलं होतं आस्क्ड आउट, म्हणजे इन्व्हायटेड. ओके, आमंत्रण निमंत्रण देणे. पुढे आपल्याला दिलंय out of the four alternative choose the one which can be substitute for the given words. A person who abstains from alcoholic drinks. Abstains म्हणजे दूर राहणे. असा व्यक्ती जो मादक पेय किंवा दारू यापासून पूर्णतः दूर आहे, तर त्याला आपण काय म्हणूया? टी टोटलर, जो दारू किंवा मादक पेयाला स्पर्शही करत नाही असा. आता बायलँग्वलचा अर्थ होतो दोन भाषा बोलू शकणारा. ऑप्टिमिस्ट म्हणजे आशावादी, गे म्हणजे समलिंगी. पुढे आहे आपला out of the given option which the best express the meaning of the given proverb. Proverb विचारलाय आपल्याला. Don't count your chickens before they hatch. कमी शब्दात की अंडे उबवण्यापूर्वीच त्यामध्ये किती पिल्ले तयार होतील याची गणना करू नका. म्हणजे यातून गर्भित अर्थ असा होतो प्रोव्हर्बचा की बाबा तुम्ही फक्त प्रेडिक्ट करून आणि काही घडण्याच्या अगोदरच एखादा तर्क लावू नका, परिणामाचा अंदाज घेऊ नका. म्हणजेच काय? Option number B, don't make plans based on predict results that haven't occurred yet. म्हणजे फक्त भाकितावरच एखादं नियोजन खूप मोठं करू नये.
पुढे आपल्याला दिलं आहे की इनडायरेक्ट आणि डायरेक्ट, तर आपल्याला नॅरेशनवर आधारित क्वेश्चन आहे, डायरेक्ट स्पीच करायचं आहे, म्हणजे दिलेलं वाक्य आपल्याला इनडायरेक्ट आहे. कधी कधी डायरेक्ट देतात, इनडायरेक्ट करायचं. मोस्ट ऑफ आपण पाहतो की रेग्युलर एक्झाममध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये डायरेक्ट दिलेलं असतं, इनडायरेक्ट करायचं, ॲक्टिव्ह व्हॉइस दिलं असतं, पॅसिव्ह व्हॉइस करायचं. पण टॅटला थोडं उलट विचारलं आहे त्यांनी, इनडायरेक्ट दिलं डायरेक्ट करायचं आहे, पॅसिव्ह दिलं ॲक्टिव्ह करायचं आहे. ओके, मग बघा, my teacher often says to me that if I don't work hard I shall fail. मग आता तिथं तुम्हाला दोन क्ल्यू आहेत. पहिला क्ल्यू आहे सगळ्यात महत्त्वाचा, जर इनडायरेक्टमध्येच तुम्हाला सेज झालंय तर डायरेक्टमध्ये सेजच राहणार. मग पहिल्या पर्यायात सेड आहे, दुसऱ्यात सेज आहे, ठीक आहे, तिसऱ्यात सेड आहे आणि चौथ्यातही सेड आहे, म्हणजे उत्तर झालं B. My teacher often says to me comma into inverted comma if you don't work hard comma you will fail, inverted comma close, शेवटी फुल स्टॉप. ओके, पुढचा प्रश्न पाहायचा आहे की out of the given option choose the most appropriate to fill in the blank. The boy dash dash the ball. आता the boy म्हणजे हा एकटाच पर्टिक्युलर मुलगा दिला आहे. मग आता caught, have caught, have catch, has catch. आता हॅव आणि हॅज नंतर व्ही थ्री येतो, म्हणून have catch आणि हॅज कॅच कटलं. आता कॉट आणि have caught, तर आता the boy ना सिंगल आहे म्हणून हॅव येणार नाही, म्हणजेच उत्तर झालं caught. The boy caught the ball. पुढं पाहायचं आहे आपल्याला, आपल्याला दिलेलं आहे की one is spelled correctly. One spell correct आहे याचा अर्थ बाकीचे तीन इनकरेक्ट आहे. तर आपण थोडंसं त्यावर चर्चा करूयात. कॅरेबियन शब्द बरोबर आहे. ओके, मग आता राहिलेले बघा, फॅरनहाईटची स्पेलिंग चुकली. काय चुकली आहे? इथं एफ ए आणि इथं एच पाहिजे होता. फॅरनहाईट आपण सायन्समध्ये संकल्पना ऐकली, तापमापक. इन्व्हायरमेंटमध्ये काय झालंय, ओ आणि एम याच्यामध्ये एन गहाळ झालेला आहे. आणि फ्लुरोसंट म्हणजे फ्लुरोसंट आपण जे म्हणतो ना ते चमकणारं, F L U O R E S C N T ही फ्लोरोसंटची स्पेलिंग होती. पुढचा प्रश्न आहे आपला की फिल इन the blank articles आहे. I learn dash dash French at school. आता फ्रेंच हे लँग्वेजचं नाव आहे, मग आपल्याला माहिती आहे before name of language there is no need to use articles. मग उत्तर काय येईल? No articles required. I learn French at school. आता आपल्याला दिलंय की one is not spelled correct, म्हणजे तीन बरोबर आहे. आता कोणता करेक्ट नाही, तर पहिलाच शब्द बघा बिझारे, हेच आपलं उत्तर येतो. क्लिअर नाही का? कारण की इथं झेड नाही पाहिजे रिपीट. बिझारेची स्पेलिंग आहे B I Z A R R, म्हणजे डबल आर आहे, झेड डबल नाही, डबल आर पाहिजे. बिझारेचा अर्थ होतो विलक्षण, विचित्र. हे बाकी एनिमी बरोबर आहे, शत्रू, एक्झारेट अतिशयोक्तीपूर्ण बरोबर आहे, एक्सलंट म्हणजे उत्कृष्ट बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला, out of the given option choose the one is the best correct active voice करायचा आहे, पॅसिव्ह व्हॉइस दिलेला आहे. I am disappointed that an unrealistic policy has been adopted by the committees. Okay, मग आता आपल्याला लगेच कळतं ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. It डिसअपॉइंट्स मी, इथपर्यंत एक झालं, that the committee has adopted an unrealistic policy, हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. बघा, हा टॅटचा अकरा नंबरचा पेपर होता, ज्यामध्ये आपण पंधरा नंबरचा शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. एकूण इंग्लिशचे पंधरा प्रश्न आले होते. पंधरावा प्रश्न पाहूयात आपण. काय दिलंय की फ्रेझल व्हर्ब आपल्याला विचारला आहे. The inmates of the house have not been able have not been able to hang together in time of adversity. Adversity म्हणजे विपरीत परिस्थिती होती तेव्हा. तर काय झालं, हँग टुगेदर म्हणजे एकजूट राहणे, हेल्प इच अदर, पण ते करू शकले नाही, म्हणून रिमेन युनायटेड, एकजूट राहणे, हे आपलं उत्तर बरोबर होणार आहे. आता तुम्ही जे आपलं T E T, C T E T, TAT परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं व्हॉट्सअप चॅनल आपण आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट व्हॉट्सअप चॅनलला मिळतील. त्याचबरोबर जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे M H TAT C T E T M H T E T दोन हजार पंचवीस हेही जॉईन करा, ज्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, किंवा टेलिग्राममध्ये महा टी ई टी एक्झाम असं सर्च करा. लोगो मात्र आवर्जून बघा, म्हणजे कसं तुमचं मिसमॅच होणार नाही. या टेलिग्राम चॅनलला भरपूर अपडेट्स, नंतर काही महत्त्वाच्या इमेजेस, काही पोल क्वेश्चन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर आपलं ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.